Jay Jay raghuveer Samarth. बघा, समर्थ म्हणतात की अंधश्रद्धेमध्ये कोणीही अडकू नका. बघा, बरेच जण अंधश्रद्धेमध्ये अडकतात आणि आपलं स्वतःचंच नुकसान करून घेतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की प्रत्येकामध्ये परब्रह्म आहे. समर्थ म्हणतात की प्रत्येकामध्ये परब्रह्म आहे, मग त्या मुख्य प्राण्यांमध्येही परब्रह्म आहेच. मग त्या मुख्य प्राण्यांमध्येही परब्रह्म आहे. मग आपण देवासाठी मुख्य प्राण्यांचा बळी का द्यायचा? मग आपण देवासाठी मुख्य प्राण्यांचा बळी का द्यायचा? बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपण एखादं फळ कट करतो, ज्यावेळेस आपण घरातील स्वयंपाक करत असताना आपण कांदा चिरतो किंवा भाजी कट करतो, त्यावेळेस ती सुरी जर आपल्या हाताला लागली तर हातातून रक्त येतं, हाताला वेदना होतात, खूप त्रास होतो म्हणले समर्थ. मग ज्यावेळेस आपण त्या प्राण्यांचा बळी घेतो, ज्यावेळेस त्या प्राण्यांना मारतो, त्यावेळेस त्यांना किती वेदना होत असतील असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण रस्त्यानं जात असताना आपला तोल जाऊन आपण पडतो किंवा आपल्याला दगडाची ठेस लागते, त्यावेळेस त्या बोटांना किती वेदना होतात, त्या वेदना असह्य होतात, किती त्रास होतो. मग त्या मूक प्राण्यांचा आपण बळी का देतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अंधश्रद्धेमध्ये कोणीही अडकू नका आणि मूक प्राण्यांचा बळीही देऊ नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की बरेच जण म्हणतात की आमचा देवाला आम्ही नवस बोललो आहे, ही आमची इच्छा पूर्ण झाली की आम्ही या प्राण्यांचा बळी देणार आहे. मग तो कोंबडा असू द्या किंवा बोकड असू द्या, कोणत्याही प्राण्यांचा बळी आम्ही त्या देवाला देणार आहे, कारण आम्ही नवस बोलला आहे. दरवर्षी आमचा तो नवस असतो, तो पूर्ण करावाच लागतो, नाहीतर देव आमच्यावर कोपेल. समर्थ म्हणतात की देव कोपतो, देव कोपतो असं नसतं म्हणले, आपली ती समज आहे म्हणले. देव कोणावरही कोपत नाही म्हटले समर्थ. फक्त आपला समज आहे की आपण जर बळी नाही दिला तर देव आपल्यावर रागवेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी संकट येईल, ही आपली समज असती म्हटले समर्थ. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोपतो तो देवच नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या त्रासावरून आपण दुसऱ्यांचा त्रास, दुसऱ्याला किती त्रास होतोय याचीही आपल्याला जाणीव झाली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपल्याला जरा लागलं की आपल्याला वेदना होतात, दुःख होतं, त्रास होतो. आपल्याला थोडं काही दगड लागला तर आपल्या बोटांना त्रास होतो. मग आपल्यावरून दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव आपल्याला झाली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण आपण मात्र रूढी परंपरेनुसार जे चालत आहे, पूर्वीच्या लोकांनी जे केलेलं आहे तेच आपण पुढं कंटिन्यू चालू ठेवतो. पण समर्थ म्हणतात की थोडा आतमध्ये जाऊन विचार करा, थोडं शांत बसून विचार करा. ज्या ज्या प्राण्यांचा आपण बळी देणार आहे त्या प्राण्यांमध्येही ईश्वर आहे, त्या प्राण्यामध्येही आत्मा आहे.
त्या प्राण्याला चालवणारा तो अंतरीचा आत्माच आहे. मग एखाद्या अंतरीच्या आत्म्याला दुःख देऊन, त्याला त्रास देऊन दुसरा देव कसा आनंदित होईल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण आपण मात्र त्याचा थोडाही विचार करत नाही. ज्या प्राण्यामध्ये परब्रह्म आहे, ईश्वर आहे, अंतरीचा आत्मा त्याला चालवतोय, त्याच प्राण्यांचा आपण बळी घेतो आणि म्हणतो देवाला आनंद झाला. असा कसा देव आनंदित होईल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. एका प्राण्यांचा बळी दिल्यानंतर देव हा आपल्यावर देव दुःखीच होणार आहे आणि आपल्यावर नाराजच होणार आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अंधश्रद्धेमध्ये अडकू नका आणि कोणत्याही प्राण्याचा बळी देऊ नका, कारण त्या प्राण्यामध्येही परब्रह्म ईश्वर भरभरून भरभरून व्यापून उरलेला आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा, ज्यावेळेस म्हसोबाच्या मंदिरामध्ये समर्थ रामदास स्वामी हे मुक्कामासाठी थांबले होते, त्यावेळेस त्याच गावामध्ये एक दोन शेतकरी होते आणि त्यांनी म्हसोबाला नवस बोलले होते की ह्या वर्षी जर पाऊस आला आणि भरपूर जर आमची शेती पिकली तर आम्ही दोघंजणही एक एक कोंबडा तुला अर्पण करू किंवा कोंबड्याचा बळी देऊ. त्यावेळेस बघा म्हटले, आणि त्यांचा तो नवस पूर्ण करायचा होता त्यांना, आणि म्हणून ते दुसऱ्या दिवशी म्हसोबाच्या मंदिरात आले. आणि मग मात्र समर्थ रामदास स्वामींना हे सर्व काही समजलं की ह्यांनी दोन कोंबड्या आणलेल्या आहेत. पण ते कोंबडा मात्र ओरडत होते, दोघांचेही कोंबडे ओरडत होते, कारण त्यांना त्या कोंबड्यांना माहिती होतं की आता आपला बळी जाणार आहे आणि त्यामुळे ते ओरडत होते. मग मात्र हा सर्व काही प्रकार समर्थ रामदास स्वामींना कळाला आणि त्यांनी मग त्या दोघांनाही पकडलं आणि दोघांनाही बांधून ठेवलं. आणि मग मात्र ते दोघेही ओरडू लागले, आम्हाला का बांधलं? त्यावेळेस समर्थ रामदास स्वामी म्हणाले, तुम्ही येथे कशासाठी आला आहात? त्यावेळेस ते दोघं म्हणाले की आम्ही येथे या कोंबड्याचा बळी देण्यासाठी आलो आहे. आम्ही म्हसोबाला नवस बोललो होतो की आमचं जर शेती पिकली किंवा उत्तमाचं धान्य आलं तर आम्ही कोंबडा बळी देईल आणि म्हणून आम्ही ह्यांचा बळी देण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. त्यावेळेस समर्थ रामदास स्वामींनी त्यांनाही उत्तमाचं उत्तर दिलं. ते म्हणाले, माझ्याही काल स्वप्नामध्ये म्हसोबा आला होता आणि मला म्हसोबाने सांगितलं आहे की तूही मला दोन नरबळी दे, तूही मला उद्याच्याला दोन नरबळी दे आणि माझं काम सोपं झालं. मी नरबळी देण्यासाठी, नर शोधण्यासाठी बाहेर पडणारच होतो, तितक्यात तुम्ही आयते मला भेटला आहात आणि त्यावेळेस आता मी तुमच्या दोघांनाही मारणार आहे. मग मात्र दोघांनाही घाम फुटला, दोघंही घाबरू लागले आणि दोघंही एकमेकाकडे बघू लागले, रडू लागले. आणि थोडा वेळ झाल्यानंतर दोघेही समर्थांच्या चरणी पाया पडू लागले की आम्हाला क्षमा करा, आम्ही आता या कोंबड्यांचा बळी देणार नाही, यांना सोडतो. त्यावेळेस समर्थ रामदास स्वामी म्हणाले, बघा म्हणले, ज्यावेळेस तुम्हाला मी म्हटलो की नरबळी देणार आहे त्यावेळेस तुम्ही किती घाबरला, का तर आपला जीव जाईल, आपल्याला त्रास होईल, आपल्याला दुःख होईल, आपल्याला वेदना होईल, म्हणून तुम्ही किती घाबरला, तुम्हाला घाम फुटला, दोघं एकमेकाकडे बघू लागले, थरथरू कापू लागले. मग तुमची ही अवस्था झाली तर त्या कोंबड्याची किती किती भयानक अवस्था झाली असेल. तुम्ही म्हणताय की म्हसोबा प्रसन्न होईल, पण म्हसोबा ह्या कोंबड्यामध्येच आहे. मग त्या म्हसोबालाच तर तुम्ही मारणार असाल तर तो म्हसोबा तुम्हाला कसं प्रसन्न होईल आणि कसं तुम्हाला सुख, शांती आणि समाधान देईल. त्यावेळेस मात्र समर्थ रामदास स्वामी त्यांना म्हणाले, या कोंबड्यांचा बळी आता इथून पुढे द्यायचं नाही, यांना सोडून द्या. आणि मग मात्र त्या कोंबड्यांना त्यांनी सोडून दिले आणि तो कोंबडा तेथून निघून गेले दोघंही आनंदाने. आणि मग मात्र त्या दोघांनाही त्यांची चूक कळाली आणि त्यांनी समर्थ रामदास स्वामींना साक्षात दंडवत घालून माफी मागितली. आणि मग म्हणले समर्थ, या अंधश्रद्धेमध्ये अडकू नका, कारण परब्रह्म ईश्वर नाही अशी जागाच नाही. परब्रह्म ईश्वर चराचरामध्ये सृष्टीमध्ये भरून व्यापून उरलेला आहे. त्या बोकडामध्ये परब्रह्म आहे, त्या कोंबड्यामध्ये परब्रह्म आहे. मग आपण जर म्हसोबा त्या कोंबड्यामध्ये, त्या बोकडामध्ये असताना त्याचाच जर बळी दिला तर म्हसोबा किंवा अन्य कुठलाही देव आपल्यावर कसा प्रसन्न होईल. आणि मग मात्र समर्थ रामदास स्वामींनी त्या दोघांनाही सोडलं आणि म्हणाले, मी मुद्दामच तुम्हाला खोटं बोललो, माझ्या स्वप्नात म्हसोबा आला नव्हता आणि मला नरबळी द्यायलाही सांगितलं नव्हतं, पण तुम्हालाही तुमची चूक कळावी म्हणून मी तुम्हाला खोटं बोललो आणि इथून पुढे कोणत्याही प्राण्यांचा तुम्ही बळी देऊ नका असं समर्थ रामदास स्वामींनी त्या दोघांनाही सांगितलं. आणि मग मात्र त्या दोघांनी म्हसोबाचीही माफी मागितली आणि समर्थ रामदास स्वामींचीही माफी मागितली. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस आपण बघतोच एखादा तरी प्राण्यांचा बळी दिला जातो देवासमोर तोही, पण देवही त्या प्राण्यामध्ये आहे हे मात्र मनुष्याला कळत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही प्राण्यांचा बळी देऊ नका, मग तो कोंबडा असू द्या किंवा बोकड असू द्या, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक जीवजंतूमध्ये, वनस्पतीमध्ये, प्राण्यामध्ये ईश्वर भरून व्यापून उरलेला आहे. जर आपण एखाद्या प्राण्यांना दुःख आणि त्रास, वेदना देणार असेल तर तो परब्रह्म ईश्वर आपल्याला कसा प्रसन्न होईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही प्राण्यांचा बळी देऊ नका आणि अंधश्रद्धेमध्ये अडकू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.